आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा नैवेद्य आज आपण बघणार आहोत. श्रीकृष्ण आणि सुदामा हे दोघे जिवलग मित्र होते, ही आख्यायिका तर तुम्हाला माहितीच असेल. त्यामुळे श्रीकृष्ण आणि सुदामा यांचे सुदाम्याचे पोहे ही गोष्टही तुम्हाला माहितीच असेल. श्रीकृष्ण आणि सुदाम्याच्या भेटीमध्ये सुदाम्याने श्रीकृष्णाला प्रेमाचे पोहे दिले होते आणि म्हणून त्याला सुदाम्याचे पोहे असं म्हणतात. आणि हीच रेसिपी आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे म्हणून आपण करणार आहोत. हे पोहे अनेक प्रकारांनी बनवले जातात. दूध पोहे साखर घालून केले जातात, दही आणि पोहे साखर हे मिश्र करून केले जातात. आज आपण गोड पोहे करणार आहेत, गूळ तूप हे घालून. त्यासाठी मी हे पोहे भिजवून घेतलेत. आता हे दहा मिनटं असेच ठेवायचे आहेत. त्यासाठी लागणारा गूळ, हे बदाम काजू मनुके वेलदोडा आणि हे खोवलेला ओला नारळाचा चव. श्रीकृष्णाला सुदाम्याचे हे पोहे खूपच अगदी आवडायचे, त्यामुळे हा आजचा श्रीकृष्णाला केलेला नैवेद्य. प्रथम आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया आणि ह्या साजूक तुपामध्ये बदाम आणि काजू हे आपण तुपात परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कच्चे राहत नाहीत, तुपामध्ये छान तळले जातात. अगदी प्रत्येक घरी आज सुदाम्याचे पोहे हे अगदी आवर्जून केले जातात, कारण ही श्रीकृष्ण आणि सुदामाची जिवलग मित्रांची ही एक आठवण, प्रेमाची भेट. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. ह्या तुपातच आपण हा गूळ वितळून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ घेतला आहे. थोडंसं अजून तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे पोहे अगदी चवीला छान लागतात.
गूळ फक्त नुसता वितळूनच घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे करायचा नाही. आणि गूळ वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे भिजलेले पोहे टाकून घ्यायचे आहेत आणि ते पोहे या गुळामध्ये परतवून घ्यायचे आहेत. गूळ छान वितळला गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे भिजलेले पोहे टाकून घ्यायचे. हे पोहे अगदी हाताने असे मोकळे मोकळे करून घ्यायचे, असे गोळा ठेवायचे नाहीत, कारण पोहे आपण धुतल्यानंतर त्याचा गोळा होतो आणि एकदमच गोळा होईपर्यंत ते भिजवायचे नाही, असे छान मोकळे मोकळे राहायला पाहिजे. आता हे पोहे आपण ह्या गुळामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि आता ते छान परतवून घ्यायचे आहेत. आज श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून आपण हे पोहे करतोय, पण गोविंदाच्या दिवशीसुद्धा मी हे पोहे दहीहंडी फोडून झाल्यानंतर गोविंदा येतो त्यावेळेला त्या सगळ्यांना मी हेच पोहे प्रसाद म्हणून देते. अगदी दरवर्षी माझ्याकडे हे केले जातात. आता गुळात हे पोहे छान परतून झालेत. त्याच्यामध्ये आपण हे बदाम काजू जे आपण तुपात तळून घेतले ते टाकून घ्यायचे आहेत. थोड्याशा मनुका आहेत त्या मनुका टाकून घ्यायच्या आहेत. आणि मी इथे वेलदोडा आहे, त्याची चव पण छान लागते, त्यामुळे हा वेलदोडा टाकून घेते. आणि हे सगळं टाकून झाल्यावरती आपण पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. हे पोहे फक्त तुम्ही नैवेद्य श्रीकृष्ण जन्माष्टमीलाच करू शकता असं काही नाही. एरवीसुद्धा आपण नाश्ता म्हणून हे पोहे खाऊ शकतो, कारण त्याच्यात गूळ आहे. पोहे असल्यामुळे आणि गूळ असल्यामुळे हा एक नक्कीच पौष्टिक नाश्ता होतो, मुलांसाठी सुद्धा आणि आपल्यासाठी सुद्धा. म्हणून एरवीसुद्धा असे गोड पोहे आपण करून खाल्ले तरी काही हरकत नाही. आता आपले हे छान सुदाम्याचे गोड पोहे नैवेद्यासाठी तयार झालेत. वरून आपण थोडंसं ओल्या नारळाचा चव टाकून घेणार आहे. देवाचा प्रसाद म्हटलं तर त्याला आपण नारळ फोडतो, नारळाचा प्रसाद अगदी अवश्य देतोच. गूळ खोबरं हे तर देवाचा प्रसादच असतो, त्यामुळे मी आठवणीने याच्यामध्ये नारळाचा चव टाकून घेतला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. पोहे भिजलेले असल्यामुळे फक्त गुळातच कालवला तर हे लगेच तयार होतात. तेव्हा तयार झालेत आपले श्रीकृष्णाचे सुदाम्याचे पोहे, गोड नैवेद्य.
तेव्हा तयार आहेत आपले श्रीकृष्ण जन्माष्टमीचे सुदाम्याचे पोहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला शेअर केली आहे गोविंद लाडू ही रेसिपी शेअर केली आहे पोहे आणि गुळाचे, ती पण बघा. त्याचप्रमाणे डाळिंबाचा एक प्रसाद आहे तो शेअर केला आहे. ह्या सगळ्या श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या रेसिपी आहेत, त्या पण माझ्या चॅनलला जाऊन अगदी अवश्य बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.